रेवडे रेवडे.
हरामी हरामी एक नंबर. ब्लॉग साठी आम्ही काय पण करू.
ब्लॉग साठी गाड्या उचलल्या. ए, आमच्या माझी गाडी उचलली तेव्हा बरं काय नाही बोलला.
त्यावेळेस मी बोलायला ती गाडी तुझी हे मला माहित नव्हतं, नाही तर तुझ्या गाडीसाठी मी भिडलो असतो. हो, मी विसरलो होतो, 400 रुपये विसरलो होतो मी.
अरे फ्लॅश लावायचे दिवस आले, पर एवढं नव्हतं वाईट पाहिजे.
आता दिसणार. आता दिसणार ना पण.
नवीन फोन घेतलाय, त्याचा काय फायदा मग?
पण तू इज्जत घालवाय आला का माही?
अरे इज्जतीचा काय संबंध आहे? तू फ्लॅश लावून व्हिडिओ काढतो, मी पटलं पाहिजे तुला.
पोटा पाण्यासाठी
फिरून नाही चालत फक्त.
फिरून घर नाही चालत, अभ्यास पण करावा लागतो.
संतोष आप्पाचं.
आम्ही ना Ola करून घरी येतो पण गाडी चालवत नाही. आम्ही रडतो पण गाडी चालवत नाही.
माझा हात दुखतो. मी काल ओला नाही आलोय गावात बी, ओला नाही काल दुपारी ओला नाही गेलोय.
दे ना मला घेऊन गिफ्ट. नाही म्हणत जा की जरा ब्लॉग मध्ये भारी वाटत. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. अँड आत्ता मी चालू करतोय ब्लॉग. आज संडे, आज सुट्टी होती. आत्ता 1:30 वाजता मी ब्लॉग स्टार्ट करतोय आज, कारण झोपलो होतो, उठलोच नाही आज लवकर, सुट्टी होती म्हणून. अँड आता चालू आहे गावात उठून, आणि खूप थंडी गाईज, म्हणून थंडीमुळं आज लय झोपलो होतो. तर आता चालू आहे गावात. आपली जी फटाकड्याची माळणी होती ती माळणी नेऊन द्यायची ते. अँड अजून बघू काय काय करतोय. आर्यन आहे, सार्थक आहे, आज सगळ्यांसोबत आहे. तर बघा ब्लॉग पुढं पुढं. आता करतो स्टार्ट अँड भेटू गावात आता. बस आम्ही चाललोय आता. धूळ येईल. रेवडे रेवडे बोल ना.
हे एक काम कर ना, तिथून फक्त सॉक्स घे ना. मी गेलो
तिकडे कसं काय जाऊ? रिस्की तिकडे जाणं लय. मुंबईला गेलं किती? 30 लाख रुपये. मॅडी. केलंय पेमेंट.
ऍक्टिव्हा वरती.
हरामी हरामी, एक नंबर. ब्लॉग साठी आम्ही काय पण करू.
ब्लॉग साठी गाड्या उचलल्या. ए, आमच्या माझी गाडी उचलली तेव्हा बरं काय नाही बोलला.
त्यावेळेस मी बोलायला ती गाडी तुझी हे मला माहित नव्हतं, नाही तर तुझ्या गाडीसाठी मी भिडलो असतो.
खूप वाईट वाटलं होतं भाऊ मला तेव्हा.
खूप वाईट वाटलं मला. तुला मी गाडी उचलून गेल्यानंतर तुला सांगितलं की तुझी पण गाडी उचलली म्हणून.
दादाला 400 रुपये द्यायचे ते अजून.
हो, मी विसरलो होतो. 400 रुपये विसरलो होतो मी. 700 दिले ते, 300 पाठवले, 400 विसरून गेलो होतो.
नाही, पाठवतो ब्लॉग.
हो, thank you, thank you. अरे तुम्हाला.
तर गाईज आलो घरी अँड आता जरा आवरून जायचंय परत बाहेर कुठंतरी, मला पण नाही माहिती कुठं जायचंय. तर ब्लॉग पुढं पुढं कंटिन्यू बघा, कळेल तुम्हाला. ब्लॉग काय वेगळं काय बनवू मला कमेंटमध्ये सांगा गाईज, कारण मला मी रोज रोज तेच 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 बनवतोय. थोडंफार वेगळं पण काहीतरी बनवलं पाहिजे, चॅलेंज वगैरे. तर मला कमेंटमध्ये सांगा अँड बघा कंटिन्यू पुढं काय करतोय काय नाही कळेल तुम्हाला.
बरं मायनस गेला.
दिसतच नाही तुम्ही दोघं पण, मागं लाईट आहे.
आयला जवळ आल्या दिसणार ना भाऊ, करते त्याला येडा आहे का? भाऊनी फोन अरे फ्लॅश लावायचे दिवस आले पर एवढं नव्हतं वाईट पाहिजे.
आता दिसणार, आता दिसणार ना पण.
नवीन फोन घेतलाय त्याचा काय फायदा मग?
पण तू इज्जत घालवाय आला का माही?
अरे इज्जतीचा काय संबंध आहे? तू फ्लॅश लावून व्हिडिओ काढतो मी, पटलं पाहिजे तुला.
मग अरे पण दिसत नाही ना भाऊ.
फोन घेतलाय तू नवीन.
चम्याचा मास्क काढ की मग.
स्टॅच्यू.
तुला अजून त्यांना म्हणायचं फक्त नाही का, 5-5 मिनिटाला फोन करायचा, असा असा विषय झालाय डोंगरावर, मग तुला बघ काय त्रास देते.
बावळट आहे तू, ये ना बावळट आहे, ब्लॉग मध्ये सांगतोय. काल हसतोय का पण तू? कुठं चाललोय आपण ते सांग, जाऊ दे. आईस्क्रीम खायला चाललोय काय खट्टा म्हणजे बा खोटं पकडलंय गाईस. कसलं काय का?
बुक घ्यायची रे, असं घ्यायची.
ओ नो, नाही बुक घेतली गाईज. स्कॅनर पाठवतो, पेमेंट करा. 100 pages. Pen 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 काय दिसानी इथं नाही पेन.
बुक घेतली गाईज आणि पेन पण घेतला. आम्ही अभ्यास पण करतो काही गाईज, आम्ही अभ्यास पण करतो थोडा पोटा पाण्यासाठी.
करायला लागतो, फिरून नाही चालत फक्त.
<laughs> फिरून घर नाही चालत, अभ्यास पण करावा लागतो. आलोय आपल्या श्रीराम फॅशन हबला. सुंदराची गाडी
चट्टा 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 शर्ट घातला, चट्टा चट्टा.
जाडा आहे या.
आणायला जायचं मग कुठला मी असे ना, मग मी त्यांना तेच म्हणलो
नाही चांगली. असे लाईट वाले बघ ना. हा हा कलर नाही,
कुठला कलर जाईन त्याच्यावर सांग बरं त्यांना.
त्याच्यावर ब्लॅक दिसन, ब्राऊन डार्क वाला दिसन, ब्राऊन नाही ते नाही. त्याला हे पाहिजे आपले कॅज्युअल शर्ट पाहिजे, ते चांगलं लाइनिंगचं नाही चांगलं दिसणार त्याच्यावर.
जीन्स
हा जीन्सवर चांगला दिसेल लाइनिंग.
पॅन्टच दिसत
घेतलं काय? जमा काय जमा काय धक्का बिक्का देते रे?
अरे बघतो ना.
ही पॅन्ट जाईन मग त्याच्यावर.
जमा आहे, जमा आहे.
मला जे घ्यायचं घेतलंय तेच घे, घेतलंय मी काढून ठेवलंय.
तुला घ्यायची का हे?
जा घरी पळ.
हा यांचं काय माय मग असे आलोय ते बसलो होतो रुट्यान मी गावात
काय दिवसभर
मोठी माणसं आहेत ती.
ते कुठे
गेला बाहेर.
तू यांच्याकडून नाद लागतो, मोठी माणसं आहेत.
मी आज काय कुठं गेलोच नाही, घरात बसलो होतो.
एक्सेल आहे अरे.
एक्सेल का?
हा सार त्याला उब नाही रे पण.
ए सार्थक वर गाणं काढले माहिती का?
काय
मी तुझ्या काढले तेच मी काढले त्यांनी.
मी काढले ते हवे.
ऐक की अमर,
ते नाही का संतोष आप्पाचं
हा बोल ना.
आम्ही ना ओला करून घरी येतो पण गाडी चालवत नाही.
हा ना. हम्म.
आम्ही रडतो पण गाडी चालवत नाही.
माझा हात दुखतो. मी काल ओला नाही आलोय गावात बी ओला नाही, काल दुपारी ओला नाही गेलोय निगडीत.
का दुपारचं पण थंडी असेल ना?
गाडीच नाही चालवली.
आवडलं काय?
हा
दे ना मला घेऊन गिफ्ट.
घे की,
नाही म्हणत जा की जरा ब्लॉग मध्ये भारी वाटत.
घे घे बघ हे बसन बघ तुला घालून, पण पांढरं नको घेऊ भाऊ.
नको नको, ते लय उठून दिसन बडक चमकन डायरेक्ट. आपला माप नाही तो, माप आपला नाही.
वॉकिंग करू.
मध्ये कस काय आलाय तू? बघा आम्ही हे घेतलंय गाईज,
घेतलं नाही हे घालून बघतोय.
घेतलं नाही, घालून बघतोय कसं दिसतंय बघा.
व्हाईट घेऊ का ब्लॅक घेऊ रे?
व्हाईट व्हाईट तुला व्हाईटच चांगला वाटन, मला व्हाईट लय उठून दिसतंय गाईज, बडक दिसतंय बडक. कसं दिसतंय कमेंटमध्ये सांगा.
ते काळावाला चांगलं वाटतंय गाईस, थोडं काळावाला घेऊन टाकतो.
मी असलं नाही, अजून येणार आहे म्हणून मी थांबलो. अशा मध्ये चर्चा ना आधीच सांगितलं.
फुलवाला येणार आहे का?
फुलवालाच येणार आहे मी, फुलवालाच येणार आहे, हाफ नाही घेणार मी.
फुलवाला भारी. हा हाफवाला पण भारी.
हाफ एक साईडला काढलंय ना, त्यातून एक फुल घ्यायचं.
हा, मी हाफवाला घेतो ना, हे ब्लॅकवाला. पण हे काय आहे, बारीक आहे एक साईज.
मी व्हाईट घेणार आहे. नको व्हाईट नाही, मी ऑड कलर घेणार आहे दुसरा कुठला तरी.
कडले रे. ऑड म्हणजे कुठला?
मी काळा घेतो, तू पांढरा घे.
नाही, मला काळा घ्यायची.
हा काळा काळा
तरी मला काळाच घ्यायची.
घे, काळा घे, पांढरं घे, काय बी घे. काल तुम्हाला काय वाटलं मी थांबलोय का?
हा.
थंडी अंगाला त्रास होण्यापेक्षा बाबा पैसे गेलेले बेस्ट असतात.
थंडी का? अरे तू नालायक.
मी लय नालायक की एकदा नाही म्हणले ना नाही, पण ती तरी नाही गाडी चालली ती.
थंडी गारठ्याचा. फोर व्हीलर असती तर.
हा तरी बी नसते चालवली.
ऐक बर का आर्यन, आणि तिकडं म्हणतोय मी गाडी चालवणार आहे.
तसं नाही, एकदा मी ना घेतो म्हणलं ना मग घेणार, नाही म्हणल्यावर नाही.
हां हां, पण नाही का म्हणतो, मग घेतो म्हणायचं.
थंडी बिंडी काय आहे का नाही? मग तुम्ही नाही मोडलेली, मी मोडलेलो आहे 17 ठिकाणी.
झालं भाऊ व्लॉगमध्ये.
तू आला इथं ब्लॉगला, तुला आज भेटलं नसेल टाइम, दिवसभर गेला असेल मीटिंग बिटिंग मध्ये नाही का?
हा तेच ना, दिवसभर मीटिंग असतात मला.
काय नावाने ब्लॉग आहे? हा हा.
इंस्टाला नाही भाऊ, युट्यूबला आहे डायरेक्ट.
अहो भांगार ब्लॉग आहे.
हा का? ऐक, डाळ घालावला रे ब्लॉगमध्ये तू त्याचा.
लय भांगार चालू आहे.
त्याने हात मिळवाय घातला, तू हातच नाही दिला.
कुणाचा?
काय हे मला नाही पटलंय का?
अरे दिलं की हा बघू बघू की जरा दिलं संपलं. चालती कस काय पण
KGFची
मोडायची? हा इथे.
हाजी.
अरे ठेवू, आज लय स्टॉक तू कोणता ठेवू त्याच्यावरती काहीच नाही ते वाईट.
हा काळच चांगला वाटतोय, घेतलं मी. हे ठेवतो बाजूला काढून. कोण? Aryan Waghmare. Bye bye force, bye bye Aryan, भेटू उद्या.